निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं अमरापूरकरांचं मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल एक सुटला.
सात गाड्या पळत आहेत, माईक बंद ठेवायला सांगितलंय.
अतिशय सुंदर आणि पलीकडं चेंडू आणि वादळचं निर्विवाद वर्चस्व.
या मैदानातील सेमी दोन सुटला. सेमी दोन मध्ये सुंदर अशा सहा गाड्या पळत आहेत. सहा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? काठाकी लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी अय गाड्या बघा, अय गाड्या बघा, गाड्या बघा. बॅरिगेड वरनं उरणे वण मारून वायर घेऊन गेला. वायर धरा, वायर धरा. आजच्या मैदानामध्ये सुंदर अशी लढत झाली. सेमी दोन मध्ये गाडी फायनलला पात्र झाली. श्री स्वामी समर्थ शेखर पाटील किरण तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालली. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. लढत नाही, काठाकीर लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्यायचं. इकडं तिघात लढत आहे. अतिशय सुंदर आणि भैयाच निर्विवाद वर्चस्व.
लढत झाली काठाकीर, परंतु वेगळं चित्र पाहायला मिळालं. द्या ड्रायव्हर द्या. मालकानं बैल विकायचं नाव काढलं तवा बसणं.
मैदानातला सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे.
सहा गाड्या पळत आहेत आणि सहा गाड्यांचा रणसंग्राम. परत एकदा फायनलला कोण, क्वार्टरला कोण आणि मेगाला कोण?
सुंदर
तीन गाड्या गुलाबी पाच हजार.
अतिशय सुंदर अशा दोन गाड्यात लढत, अतिशय सुंदर अशी लढत. अलीकडं आकाश आणि पलीकडं सावळा दादा.
दोघात लढत झाली. गेला पित्रीच्या कॅमेऱ्यामध्ये.
ऑनलाईन पाचशे रुपये एक हजार रुपये बक्षीस आलं आणि समोरच्या त्यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आलं.
सुटला
आपलं मनापासून धन्यवाद आहे.
सुटला पाच पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. एक बाद झाला. इकडं पाच जणात लढत चालू झाली. अतिशय सुंदर आणि पलीकडं निर्विवाद वर्चस्व तेजा भाईचं.
गोकुळ शेठ मोडक वडकी पुणे यांच्याकडून आकाशनं सुंदर गाडी पोहली. आकाशला पाचशे आणि सोन्याडेवर आबाजीवाडी यांना या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आलं. आपलं बक्षीस ऑनलाईन आहे, आपला मोबाईल चेक करा. सुटला,
सुटला. अतिशय सुंदर आणि परत एकदा सख्या भावाचा साज फायनलला पात्र.
सगळा गणागणाचा साज आहे. सेमी फायनल सहाचा निकाल. गाडी फायनल झाली, पाच झाली.
यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला शेवटचा सेमी सात पळतोय आणि सात मध्ये सुंदर अशा गाड्या पळत आहेत आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत आहे.
शेवट कोण बाजी मारतोय? पलीकडे पसू, मधीकडे बबन, अलीकडे अण्णा, अलीकडे
अतिशय सुंदर आणि पलीकडं निर्विवाद वर्चस्व.
विमानच निर्विवाद वर्चस्व. त्याला ड्रायव्हर सुद्धा चलाक लागतो. सेमी चार वाले आपला आदत खोंड दाखवाय घेऊन या इकडं. काय झालं? अहो थांबा की आता हे निकाल देऊन सगळं होणार, फक्त जरा थांबलं पाहिजे. सुटला फायनल फेरा सुटला. लढत चालली, सुंदर गाड्या पळतायत. सात गाड्यांच्या रणसंग्राम चालला. कोण होतोय नऊ हजाराचा मानकरी? लढत चालू आहे. सात गाड्या पलीकडे कारगिल पळतोय, अलीकडे दोघात आणि कारगिलच निर्विवाद वर्चस्व. सलगरी किंग परसू.
भजन आहे मी जरा गप बसा की. सुंदर असा फायनलचा फेरा पळून वरती आला.